आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांधा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. चिकुर्डे तालुका वाळवा येथील मातंग समाजामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकनेते राजारामबापू पाटील यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लहान मुलांना वही वाटप करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन तालुका वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील यांच्या हस्ते केले, तर लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन सांगली जिल्हा मागासवर्गीय राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष जम्मू पांढरबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना वारकरी संघटनेचे अध्यक्ष पाटील म्हणाले, अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य जगाला प्रेरणादायी असून त्यांनी केवळ दीड दिवसाच्या शाळेत शिकलेले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य केवळ महाराष्ट्राला नव्हे तर जगाला प्रेरणादायी आहे. तर लोकनेते राजारामबापू पाटील यांनी सहकारात कृषी क्षेत्रात केलेले कार्य शेतकरी कष्टकऱ्यांच्यासाठी फार मोठे असून त्यांनी शेतकरी दुष्काळग्रस्त भागासाठी पदयात्रा काढून आपले जीवन शेतकऱ्यांसाठी समर्पित केले होते. त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे आवाहन प्रताप पाटील यांनी केले. यावेळी लहान मुलांना प्रताप पाटील व जम्मू पांढरबळे यांच्या हस्ते वही वाटप करण्यात आले. प्रास्ताविक अण्णाभाऊ साठे मंडळाचे अध्यक्ष विलास पांढरबळे यांनी केले. याप्रसंगी प्राध्यापक अतुल पांढरबळे, श्रीमती सुटके, अमोल पांढरबळे, अमोल पांढरे, वसंत कांबळे, मामा करंजवडे, शरद कांबळे, राजेंद्र लक्ष्मण पांढरे, संभाजी मारुती पांढरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आभार प्राध्यापक अतुल पांढरबळे यांनी मानले.
ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
काय रे बाबा, जरा तर काय आहे का ना? चांगलं स्वागत चाललंय वाटतं.
ए
आज या ठिकाणी
त्याच्यानंतर करूया.
अण्णाभाऊ साठे मंडळ चिकुर्डे आणि सांगली जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गट जिल्हा उपाध्यक्ष मागासवर्गीय सेलचे जंबू पांढरबळे यांच्या संयुक्त विद्यमान आज मातंग समाजामध्ये त्रिवेणी संगम असा साजरा होत आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती, त्याचबरोबर थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्याचबरोबर वाळवा तालुक्यातील पदयात्री ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यांच्यासाठी समर्पित केलं होतं, असे वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते लोकमान्य राजारामबापू पाटील यांची जयंती, जन्मदिवस असा हा त्रिवेणी संगम आज या ठिकाणी एक ऑगस्टला प्रतिवर्षी साजरा होत असतो.
एवढीशी
खरं वास्तविक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं
काय
वया
जन्मगाव
नाही
वाटेगाव.
यंदा नाही.
आता आहे की मागच्या वेळेस नव्हते ते आणलेच नाही.
वाटेगाव या ठिकाणी एका गरीब आणि एकदम मागास अशा घरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला.
वया मग.
त्यावेळची परिस्थिती बघितली तर खरं वास्तविक ब्राह्मणशाहीचा पडघा होता. त्यावेळेला या समाजाचं काय हाल होत आहे यासाठी दीड दिवसाची शाळा शिकून महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या बाहेर सुद्धा ज्यांनी आपला नावलौकिक केला असे थोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती या आणि या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी लहान मुलांना काहीतरी खाऊ वाटप करावा, वही वाटप करावा या उद्देश उदात्त हेतून या ठिकाणी या मुलांना बोलवलेलं आहे. खरं वास्तविक आज समाजाला फार मोठी गरज आहे अशा थोर व्यक्तींच्या विचाराची गरज या समाजात असून या लहान मुलांना उद्याच्या पिढी पिढीसाठी यांचे विचार फार मोलाचे आहेत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली वाटेगाव येथे झाला. अण्णाभाऊंचे खरं वास्तविक त्यांच्यावर प्रभाव असणाऱ्या दोन व्यक्ती होत्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि श्रीपाद डागे यांच्या विचाराचा प्रभाव अण्णासाहेबांच्या विचारावर झालेला होता. अण्णासाहेब यांनी कथा, कादंबऱ्या, नाटकं, कवितामधून चौफेर लेखणी केली आणि समाजाचं समाजमन जागवलं. पोवाडे, गीत आणि लावण्या यांचा वापर करून त्यांनी विचाराचे बीजे या समाजात आणि या देशात पेरण्यासाठी आपलं आयुष्य समर्पित केलेलं होतं. म्हणून अवघ्या महाराष्ट्राने त्यांना लोकशाहीर ही पदवी ब-, बहाल केलेली होती. आणि अशा थोर महात्म्याचा अकाली मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मुंबई या ठिकाणी झाला आणि ते या ठिकाणी आपल्या सर्वांना सोडून गेले. खरं वास्तविक वर्षातून एकदा या ठिकाणी या उद्याच्या पिढीसाठी अण्णाभाऊ कोण होते, लोकनेते राजाराम बापू कोण होते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते आणि त्यांनी या समाजासाठी, गोरगरिबांच्यासाठी आणि समाजातील शेवटच्या घटकातील लोकांच्यासाठी आपलं जीवन समर्पित करून त्यावेळच्या कठीण परिस्थितीत माणसाला माणूस म्हणून वागणूक न देणारा हा समाज त्या परिस्थितीत आपल्या पूर्वजांना यातून, या बहिष्कृत समाजातून बाजूला काढून आपल्या समाजातील मुलं शिकली पाहिजेत. शिक्षण हे वाघिणीचं दूध असून जो शिक्षण ते वाघिणीचं दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे. आणि त्या शिक्षणाचं दूध आपल्या समाजातील शेवटच्या घटकातील झोपडीतील लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या थोर विभूतीतून केलेलं आहे आणि त्यांचं स्मरण करणं खरं वास्तविक आपलं कर्तव्य आहे. आणि या ठिकाणी जंबू पांढरबळे असतील, विलासआप्पा असतील आणि या समाजानं असंच स्तुत्य असं उपक्रम राबवावं अशीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि उत्तरोत्तर या ठिकाणी समाजातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं यासाठी व्याख्याने वगैरे आयोजित करून अण्णाभाऊ साठे कोण होते या तरुण पिढीला समजावून सांगण्याची गरज आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.